तुम्हाला आजपर्यंत कोण विचारायला नव्हतं तुम्हाला असं वाटलं की मला कधीच कोण विचारायला येणार नाही आता वडील झाले मी झालो माझा मुलगा माझा नाकू माझा परतुंड हीच या कारड परत राज्य करणार आहे अरे पण या ठिकाणी जर तुम्ही नीट वागला असता तर ते सुद्धा झालं असत पण आता कारड मध्ये इतनं पुढं मी तुम्हाला सांगतो अब राजा का कधी राजा नाही बनेगा जे है वही राजा बनेगा आणि कारखान्यात सुद्धा ज्याकडे जा क्षमता होणार तुमचा आता पोरगान तुम्ही अजिबात नाही चेअरमन होणार कसली परिस्थिती होणार नाही आणि आमचा सभासद तुम्हाला होऊन देणार मला सुद्धा राजा नाही व्हायर तुम्हाला सुद्धा तुमच्यासारखा सर्वसामान्य आज घरातनं मी आलोय तुम्ही आज मला फार मोठी संधी दिलेली आहे आणि एका सर्वसामान्य कुटुंबातील मुलाला तुम्ही आज आमदार केलंय आणि आमदारकीची ताकद काय असते त्यांनी ह्या पाचच वर्षात तुम्हाला सगळी दाखवून दिली पंचवीस वर्षात काय झाले ते मी अडीच वर्षात दहा टक्के दिवसात करून दाखवणार आहे ते परवा कुठे म्हटले हे अपघातानं आमदार झाले अरे तुम्हाला हिशेब तो येतो का चव्वेचाळीस हजार कशाला म्हणते तुमचा कांदा पलटी चव्वेचाळीस हजार मतानं या काळ जनतेने केला आणि तुम्ही म्हणता अपघाताना आमदार झालो अरे मला सर्वसामान्य जनतेने या ठिकाणी ताकद दिली आणि त्या जनतेच्या मतावर मी आमदार झालो तुम्ही त्या जनतेचा अपमान करताय आज तुम्ही ज्या वेळेला निवडून आला तुम्हाला काय घराणीशाहीवर तुम्ही निवडून आला म्हणजे घराणीशाहीवर निवडून आला की तो आमदार आणि बाकीची आमदार झाली की ती अपघातानं अपघात तुमच्या जीवनात एवढा मोठा झालाय मी निवडून येऊन लक्षात ठेवा जिंदगीत आम्हाला कधी सत्ता नाही मिळणार ही वस्तुस्थिती आहे अरे तुम्ही कायच केलं नाही तुमच्या कायच कर्तबगारी नव्हती तुम्ही फक्त काय केलं कार्यकर्त्यांना सुद्धा शिकव की गावात पाणी आडवी रस्ता आडवी किती तुझी जिरवीन किती जिरवीन अहो पाणी अडवलं असतं जर ती झिरवलं असतं तर ही वेळ तुमच्यावर आली नसती पण तुम्ही माणसाची जिरवायला गेल्यामुळं या ठिकाणी माणसाने तुमची चांगल्या पद्धतीने जिरवली आता राहिलीच राहिलेली या ठिकाणी ह्या कारखान्याच्या इलेक्शनमध्ये शंभर टक्के जेरवणार